Namaskar Amravati.
अमरावतीत बाबासाहेब आंबेडकरांच्या सन्मानाचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. महानगरपालिकेच्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात बाबासाहेबांची प्रतिमा एका कोपऱ्यात लावण्यात आल्याचा मुद्दा याआधी काँग्रेस शहर अध्यक्ष बबलू शेखावत यांनी महापौर उपमहापौर निवडणूक दरम्यान सभागृहात उपस्थित केला होता. आता याच मुद्द्यावर पुन्हा सोमवारी महापौर कक्षासमोर आंबेडकरवादी कृती समितीने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. हा प्रकार अपमानास्पद असल्याचे सांगत समितीने चौकशी व दोषीवर कठोर कारवाईच्या मागणीचे निवेदन मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांना देण्यात आले. बाबासाहेबांची प्रतिमा तात्काळ सभागृहाच्या मध्यभागी लावा, अन्यथा महानगरपालिकेला घेराव घालण्याचा इशारा सुद्धा मनपा प्रशासनाला दिला आहे. या प्रकरणावर प्रशासन काय निर्णय घेते याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
अमरावतीतील आंबेडकरवादी कृती समितीचे सर्व सदस्य, महानगरपालिकेत चार वर्षापासून प्रशासन राज होतं. सहा तारखेला जी सर्वसाधारण नगरसेवकांची जी बैठक झाली ती बैठक महापौर उपमहापौर याकरिता होती, पण त्या बैठकमध्ये विरोधी पक्षनेता बबलू शेखावत आणि विलास इंगोले यांच्या असं निदर्शनात आलं की ज्या महानगरपालिकेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह असं नाव दिलेलं आहे, ज्या सभागृहात अमरावतीचा इतिहास लिहिला जातो आणि जे काही सभागृह चालतं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर आधारित चालतं, पण त्या सभागृहात इथल्या कुजलेल्या यंत्रणेनं जेव्हा केव्हा सभागृह बांधलं असेल, ज्या कोणी त्या सभागृहाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचा प्रतिमा फोटो एका साईटला दाबली, म्हणजे ही यंत्रणा किती जातीवादी आहे, म्हणजे अजूनही यांच्या डोक्यातलं सडलेले किडे गेलेले नाही आहेत. म्हणून आज आम्ही आम्हाला माहीत झालं की महापौर बसलेले आहेत, उपमहापौर आणि विरोधी पक्षनेता बसलेले आहेत. ॲक्च्युअली आम्ही आज त्यांना घेराव घालायला आलो होतो, पण आम्हाला असं माहीत झालं की महापौर आले नाही किंवा पळाले, आमची चुनचुन त्यांना लागली, म्हणून महापौर उपमहापौर इथं आलेले नाहीत. म्हणून जोपर्यंत प्रशासन शाज होतं ते प्रशासन शाश्वत झालं की त्याच्या आधी केलं की ज्या कोणत्या ठेकेदाराला दिला असेल, म्हणजे ॲक्च्युली जर पाहिलं तर ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना आहे. तीनशे त्रेपन्न अ मध्ये ज्यांनी कोणी काम केलं असेल त्याच्यावर गुन्हे का दाखल करण्यात येऊ नये ही आमची एक मागणी आहे. जर हे प्रकरण लवकरात लवकर जर यांनी सोडवलं नाही तर इथल्या शासनाला आणि इथल्या होऊ घातलेला सभागृह याला घेराव घालून आम्ही इथलं कामकाज होऊ देणार नाही, ही आम्ही आयुक्त मॅडमला सांगितलेलं आहे.